नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी या ठिकाणी आवक आलेली दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली चोवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दोन हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा. बघा तसेच पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली पाच हजार दोनशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा. बघा तसेच पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आवक आलेली पस्तीस क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल.